सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा, ओवी ५३८ ते ५४८. तरी पार्था परियेस जे ज्ञानगा राजस, ते भेदाची कास धरुनी चाले. विचित्रता भूतांची आपण आतो निठिकरिया, बहुच कै ज्ञातया आणिली जेणे. जैसे साचा रुपाड घालूनी विसराचे कवाड, मग स्वप्नाचे काबाड ओपी निद्रा. तैसे स्वज्ञानाची हे पौळी वाहेरी, मिथ्या नाही खळी तीही अवस्थाची या वाहाळी दाविजे जीवा. अलंकारपणे झाकले बाळा, सोने का वाया गेले, तैसे नामी रूपी दुरावले अद्वैत जया. अवतरली गाडग्या घडा, पृथ्वी अनोळख झाली मुढा, वन्नी झाला कानडा दीपत्वासाठी. का वस्त्रपणाचे नियारोपे, मूर्खा प्रती तंतुहारपे, नाना मुग्धा पटुलोपे दावनी चित्र. तैशी जया ज्ञाना जाणोनी भूत व्यक्ती भिन्ना, ऐक्यबोधाची भावना निमोनी गेली. मग इंधनी भेदला नळू, फुलावरी परिमळू, काजळ भेदे शकलू चंद्रू जैसा. तैसे पदार्थ भेद बोवस जाणोनी, लहान थोर वेश आतले ते राजस ज्ञान येथ. आता तामसाचे ही लिंग सांगेन ते ओळख चांग, डावला या मातंग सवन जैसे. श्रीराम श्रीराम श्रीराम.